हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. झालं काय, आज सकाळचे ब्रेड होते, ते ब्रेड बघा 3 उरलेत. आता या ब्रेडचं काय करायचं म्हटलं, कोणी खाल्ले पण नाही चहात. बघूया म्हटलं फ्रीजमध्ये काय काय आहे का. बघितलं फ्रीजमध्ये काय काय आहे, दाखवते तुम्हाला. बघा, शिमला मिरची आहे, ही एक आहे आणि ही अर्धी, ती काय तेवढी वापरणार नाही मी. आणि 2 उकडलेले बटाटे मिळाले बघा. मी एक्स्ट्राचे उकडून ठेवते, 1-2 दिवस चालतात ते उकडलेले बटाटे वापरले तर. 2 बटाटे आहेत. चला तर म्हटलं आता थोडंसं ह्या 3 ब्रेड आहेत त्याचंच पण आपण काहीतरी खायला करूया. बटाटे सोलून घेते, मिरची चिरून घेते, कांदा मिरची सगळं चिरून घेते मी, मग दाखवते तुम्हाला काय करते ते. हे बघा, बटाटे सोलून घेतले. हे बघा, कांदा आणि कोथिंबीर घातली, थोडा टोमॅटो घातला, अर्धी शिमला मिरची घालते, ती अख्खी नाही घातली, अर्धी घातली कारण आपले ब्रेड 3च आहेत. पण आपण जर जास्त ब्रेड आणून पण असं करू शकतो, म्हणजे माझ्या डोक्यात आलं म्हटलं आपण सध्या करून बघू हे 3 ब्रेडचं कसं होतंय ते. साहित्य पण घरात उरलं सुरलं सगळं होतं. आता ह्यात मी तिखट मीठ घालते, ही मिरची टाकली कुटलेली, थोडं जिरं, हळद घातली, थोडंसं लाल तिखट पण घातलं, मीठ आणि आलं लसूणची पेस्ट घातली. हे बघा, हे मीठ घातलं आणि आलं लसूणची पेस्ट घालते, म्हणजे त्याने जरा छान चव येईल. हे बघा, आलं लसूणची पेस्ट घातली, त्यात थोडंसं बेसन पीठ घालते आणि मी थोडं बेसन पीठ घातलं, जास्त नाही. हे आता मिक्स करून घेते. हे बघ, हे सगळं हे मिश्रण एकजीव करून घेतलं मी. आणि हे ब्रेड क्रम्स आहेत, ते घरातच होतं माझ्या. इकडे पॅन पण ठेवला आहे तापायला. आधी हा मी अख्खा करून बघते, नाही तर मग आपण त्याचे दोन तुकडे करू. 3 ब्रेडच्या मानाने हे मिश्रण जास्त आहे. हे असं करून घेते मी. गॅस बारीक करून जरा छान परतू देऊ ते आपण.
हे बघा, कमी तेलाचंच भाजून घ्यायचं, जास्त तेल पण नाही लागणार याला. काढून घेते मी. हे बघा, हे ब्रेड वाया न जाऊ देण्यासाठी एवढा आट्टास. पण आपण पूर्ण ब्रेड आणून पण असं करू शकतो. म्हणजे हे बघा, माझ्याकडे आता सगळं साहित्य होतं म्हणून म्हटलं हे करून बघा. हे बघा, ब्रेड तयार झाले. कसे वाटले कमेंट करून सांगा. करून बघायला काही हरकत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.